नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून आता प्रचाराचा शुभारंभ आजपासून सुरू झाला आहे. नाशिकच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विश्वास नागरे, कलावती इंद्रभान सांगळे, समाधान देवरे, माधुरी गणेश बोलकर यांच्या प्रचार शुभारंभ आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये पिंपळगाव येथे हनुमान मंदिर या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. या प्रचार शुभारंभ प्रसंगी मान्यवर म्हणून भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सुनील केदार, राजाभाऊ नागरे, अरुण नागरे, त्र्यंबक नागरे, पंढरीनाथ नागरे, छबू नागरे, खंडेराव घुगे आदी उपस्थित होते. दरम्यान आलेल्या मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत अटल न्यूजकडे व्यक्त केले आहे.
माहितीच आहे, विश्वास नागरे प्रभाग क्रमांक दहा मधून अ या गटातून कमळ या निशाणीवरती उभा आहे. तर तुम्ही सगळ्या गाववाल्यांना माझा म्हणजे साष्टांग दंडवत करून सांगतो, चारही उमेदवारांना आपल्याला गावातून असा पाठिंबा द्या इथून मागे कोणी दिला नव्हता कधी. प्रत्येक उमेदवाराला मला जे मतं पडतील ते प्रत्येकाला पडले पाहिजे, हे मला दाखवून द्यायचंय तिकडं. मला बीजेपी पक्षात विचारणा झाली, गावातून कमी मतदान होतंय. ह्या वेळेस सगळ्या गावातून प्रत्येकाने उठून सकाळी लवकर आपल्या पॅनल टू पॅनल मतदान करा. मला सगळ्यांना तिकडनं पण मला गरज आहे, आपल्याकडे मतदान कमी आहे.
त्यांचे मनापासून आभार. आज जो पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला, जे शहर अध्यक्ष असतील, आपले प्र आपल्या पश्चिमचे आमदार असतील, सीमाताई असतील, फरांदे मॅडम असतील, राहुल भाऊ ढिकले असतील, तसेच आपले पालकमंत्री गिरीश भाऊ असतील, रावल साहेब असतील, त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, जो मला दुसऱ्यांवेळेस चान्स दिला नगरपालिकेत निवडून यायचा, मी सगळ्यांच्या मनापासून खूप आभार मानते. आणि तसेच जे तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला होता पाच वर्षापूर्वी, तो मी नक्की पूर्णपणे प्रयत्न केलेला होता सॉल्व्ह करायचा. कसंच कोरोना आला, त्यानंतर मुंडे साहेब आले, त्यानंतर खूप काही कामं आमच्याकडनं झाली नाही पाच वर्षात, कारण की
मतदारांनो, एकच विनंती आहे, वेळ एकदम चालून आली चांगली आणि चारी उमेदवार असे खणखणीत नाणं आहे. नाणं असं आहे का प्रत्येकाच्या हातामध्ये दहा दहा हजार वोटिंग आहे. हे समजून पुढच्या पॅनलला पण विचार करावा की ह्या गावामध्ये प्रचाराला यावा का नाही येऊ. म्हणून तुम्हाला सांगतो, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ केदार, या प्रभागाचे उमेदवार.
दहा मध्ये चारही उमेदवारांना जर निवडून दिलं, मी माझ्या सर्व माझ्या कसमा खांदे सगळ्यांना शपथ घ्यायला लावणार आहे की या ठिकाणी कुठलंही गाव आणि आपण बाहेरून आलेले असं न करता जर आपला प्रभागाचा विकास करायचा असेल विकास करायचा असेल तर जसं केंद्रामध्ये सरकार, राज्यात सरकार, तसं नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि आपल्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये चारही नगरसेवक जर भारतीय जनता पार्टीचे राहिले तर आम्ही या शहर अध्यक्षांच्या साक्षीने सांगू की ह्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही जर सांगितलं आम्ही पिंपळगावचा काढू, आमच्या माणसांनी सांगितलं आमचा कसमाचा काढू.
दरम्यान यावेळी भाऊसाहेब भावले, सुखदेव भावले, बाबुराव गीते, एकनाथ भावले, शंकर नागरे, रवी तिकडे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, संपत काकड, दत्तू नागरे, नारायण गाळे, पुंजाराम घुगे, विजू घुगे, संजू गामणे, सोमनाथ नागरे, फकीरा नागरे, पोपट गामणे, मनोहर घुगे, गोकुळ घुगे, हेमंत घुगे, आकाश नागरे, किशोर नागरे यांसह पिंपळगाव बहुला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.